आणि एलनिनोचं नाव निघालं की दुष्काळ पडणार अशी सगळ्याच्या मनात भीती वाटायली आणि ला निना उद्भवला की पाऊस होणार असं सगळ्यांना वाटतं. पण यामध्ये तथ्य काय हे जाणून घेणं महत्त्वाचं. तर तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, एलनिनोचं शब्दशः मराठीत नाव होतं बाळेशू. बाळेशू हे नाव पडण्याचं कारण एलनिनो ख्रिसमसच्या सुमारास उद्भवतो, म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये उद्भवतो, म्हणून त्याला नाव दिलं एलनिनो. एलनिनो आणि लानिना हे दोन परस्पर तुम्हाला एक सा सांगू इच्छितो, हे दोन नावं नाहीत आणि घटना नाहीत, आलटून पालटून सुरू राहणाऱ्या दीर्घावधीच्या समुद्रातील प्रक्रिया आहे. तर तुम्हाला एक सा सोप्या भाषेत सांगायचं झालं तर दक्षिण अमेरिकेमध्ये पेरू देश आहे. पेरू देशाच्या किनाऱ्याच्या पश्चिमेला जो प्रशांत महासागर आहे त्या प्रशांत महासागराचं काय होतं, तापमान सरासरीपेक्षा वाढतं आणि ही तापमानवाढ काय होती, समुद्रावर पसरते. जेव्हा समुद्राचं तापमान अर्ध्या अंशाने वाढतं त्यावेळेस सौम्य एलनिनो निर्माण झालं जाहीर केलं जातं आणि सगळीकडे दुष्काळ पडणं असं म्हणतात. आणि त्या समुद्रामध्ये ज्यावेळेस दक्षिण अमेरिकेमध्ये पेरू देशामध्ये लानिनाबद्दल सांगतो की लानिना लानिना कसं असतं की त्या समुद्राचं तापमान हळूहळू कमी होतं, मग त्यावेळेस लानिना उद्भवलं म्हटलं जातं आणि तिथं पाऊस पडणार असं जाहीर केलं जातं. पण सो इसवी सन सोळाशे सतरावे शतका जे त्या समुद्रामध्ये जे मच्छीमार करत होते कोळी समाज, मग ते कोळी समाज मच्छीमार करत असताना समुद्रामध्ये फिरत असताना की कधी कधी काय झालं की त्यांना त्या समुद्राचं पाणी तापलेलं जाणून आलं आणि त्या ताप पाणी तापल्याच्या नंतर समजा उष्णता वाढ तापमान वाढल्याच्या नंतर की त्यांना त्या वर्षी त्यांच्या भागात म्हणजे दक्षिण अमेरिकेमध्ये पाऊस झालेला असं दिसून आला. आणि काही भाग दो सोळाशे सतराव्या शतकामध्ये कधी कधी काय झालं ते समुद्राचं पाणी थंड थंड होत गेलं आणि त्या मच्छीमाराच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्या तज्ज्ञाला सांगितलं आणि त्या काळी त्यांना त्या भागामध्ये पाऊस जास्त झाला असं त्यांना गोष्टी आला. मग त्यावेळेस ते त्याच्याहून हे तापमानाचे हे केलं.